देशातील सर्व आधारकार्ड धारकांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी केंद्र सरकारच्या आधारकार्ड बनवणाऱ्या संस्थेने दिली आहे. काय आहे ही बातमी, चला पाहूया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, पॅन कार्ड, बँक खाते, सिम कार्ड, रेशन कार्ड या कागदपत्रांसोबत आधारकार्ड लिंक करणे बंधनकारक आहे. तसेच सर्व आधारकार्ड धारकांनी आपले आधारकार्ड ईमेल I D सोबत लिंक करावे अशी सूचना केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. याचे कारण म्हणजे हॅकर लोक अनेक लोकांची फसवणूक करून आधार कार्डचा गैरवापर करत आहेत व अनेक लोकांचे पैसे चोरत आहेत. ही फसवणूक टाळण्यासाठी आपल्याला आधारकार्ड ईमेल I डीशी जोडणे आवश्यक आहे. जर तुम्हाला ईमेल I डीशी आधारकार्ड जोडता येत नसेल तर तुम्ही जवळच्या आधारकार्ड केंद्रावर जाऊन ते जोडून घेऊ शकता. तसेच केंद्र सरकारकडून एक अपडेट आलेली आहे, ती म्हणजे पहिले आधारकार्ड अपडेट करण्याची तारीख चौदा डिसेंबरपर्यंत होती, पण आता ती तीन महिन्यांनी वाढवून चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. त तर तुमच्या आधार कार्डमध्ये कुठलीही चूक असेल तर तुम्ही चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ती अपडेट करून घेऊ शकता.